हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आपल्या शास्त्रात कावळ्याला खूप महत्त्व आहे. पिंडाला कावळा शिवल्याशिवाय मुक्ती प्रदान होत नाही. कावळा कोणत्या ठिकाणी दिसतो त्यानुसार त्याचा संदर्भ असतात. कावळा आपल्याला भविष्याचे शुभ आणि अशुभ असे संकेत देत असतो, पण कधी कधी कावळा आपल्यासोबत वैयक्तिक व्यवहार करत असतो. जर कावळा अशा प्रकारे करत असेल तर नक्कीच आपले आयुष्य खूप कमी राहिले असून आपण लवकरच मृत्यूला प्राप्त होणार आहे. आपल्या घरावर कावळा ओरडत असेल तर आपल्या घरी पाहुणा येणार आहे. हा अर्थ बहुधा सगळ्यांनाच माहीत आहे आणि तसा अनुभवसुद्धा आहे. पण कावळा हा एकच संकेत आपल्याला देत नाही. कावळ्याचा वेगवेगळ्या तऱ्हेचा वेगवेगळा व्यवहार आपल्याला खूप काही संकेत देतात. त्यात शुभ आणि अशुभ हे दोन्हीही संकेत आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांनी पण आपल्या अभंगात कावळ्याच्या भविष्याचे संकेत देणाऱ्या गुणांचं वर्णन केलेलं आहे. संत ज्ञानेश्वर आपल्या अभंगातून पैल तोगे काहू कोकता हे, शगुन गे माई सांगता हे असे म्हणून कावळ्याच्या या गुणांचे वर्णन करतात. चला तर मग जाणून घेऊया कावळ्याचे शुभ आणि अशुभ संकेत. सकाळी सकाळी कावळा आपल्या घरातून काही खाऊन जात असेल तर आपल्याला ब्राह्मण भोजनाचे पुण्य मिळते. जर तुम्हाला कावळा आपल्या चोचीने माती उकरताना दिसला तर नक्कीच तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे. जर तुम्हाला कुठल्या गोष्टीचं टेन्शन असेल आणि त्या टेन्शनमध्ये तुम्हाला कावळा तुमच्याकडे बघून कावकाव करताना दिसला तर तुमचे टेन्शन ताबडतोब दूर होणार आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर कावळा चोचीने मारण्याचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच ती व्यक्ती दीर्घकालीन आजाराला बळी पडणार आहे. जर रात्री स्वप्नामध्ये कावळा बघितला आणि सकाळी सकाळी सर्वात प्रथम कावळ्याचे दर्शन होत असेल तर आपले आयुष्य संपलेले असून आपले जीवन लवकरच संपून आपण मृत्यूला प्राप्त होणार आहे. रस्त्याने जात असताना जर कावळ्याचे ओरडणे ऐकू येत असेल तर आपले दारिद्र्य लवकरच संपणार आहे. जर आपल्या घरावर एकापेक्षा जास्त कावळे फिरत असतील आणि ओरडत असतील तर नक्कीच आपल्या घरी कोणीतरी आजारी पडणार आहे. जर आपल्याला कावळा पाणी पिताना दिसला तर धनलाभ होण्याचा संकेत आहे. जर आपल्याला कावळ्याच्या तोंडात माशाचा तुकडा दिसला तर आपल्या कामात आपल्याला यश येणार हे नक्की. जर तुम्ही कावळ्याला गवताचे किंवा काड्यांचे घरटे बांधताना दिसले असेल तर तुम्हाला वडिलोपार्जित धन अथवा प्रॉपर्टी मिळणार आहे. आपण दिलेला पोळीचा तुकडा व नैवेद्य जर कावळ्याने ग्रहण केला तर त्या दिवसाची सर्व कामे मार्गी लागणार आहेत. कावळ्याच्या चोचीत फूल अथवा पान दिसले असेल तर आज आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील हे नक्की. गायीच्या पाठीवर बसलेला कावळा जर तुम्हाला दिसला असेल तर आपली आवडती व्यक्ती आपल्या भेटीला येत आहे आणि त्यांची भेट होणार आहे असे समजावे. तर कसा वाटला कावळ्यांची माहिती सांगणारा हा व्हिडिओ? जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.